Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिव मंदिर सिरपुरबांध येथे नवरात्र उत्सवामध्ये भाविकांची गर्दी. या ठिकाणी छत्तीसगड, मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील जनता या शिवमंदिरामध्ये येत असते. या ठिकाणी भरपूर गर्दी असते आणि या ठिकाणी विविध 9 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. शिवमंदिरमध्ये दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी घटस्थापनांचे आकडे वाढलेले आहेत. यावर्षी घटस्थापना 119 झालेले आहेत आणि या ठिकाणी समस्त शिरपूरवासी तसेच पूर्ण ग्रामपंचायतचे लोक शिवमंदिरामध्ये येत असतात, कार्यक्रमाचा लाभ घेतात. संपूर्ण गावांचा व भाविभक्तांचा महाप्रसादाचा सुद्धा शिवमंदिरामध्ये आयोजन असते. या ठिकाणी पूर्ण गावकरी महिला मंडळी यासुद्धा येत असतात. आज सकाळी घट विसर्जन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी 119 घट होते. या ठिकाणी संपूर्ण गावातील महिला, बाहेरील महिलासुद्धा उपस्थित होत्या. हा भव्य यात्रा ही 9 दिवस परिपूर्ण ही शिवमंदिरात असते. या ठिकाणी बाहेरील छत्तीसगड, मध्य प्रदेशातील भाविभक्त येत असतात. या ठिकाणी हा शिवमंदिराचा कार्यक्रम भरपूर दिवसापासून सुरू आहे. आज भाविभक्तांची गर्दी या ठिकाणी वाढलेली आहे आणि या गर्दीमध्ये संपूर्ण गावातील महिलांचं श्रद्धा या मंदिरामध्ये आहे. काही मंदिराच्या ट्रस्टच्या माध्यमातून शासनाने सुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज आज या शिवमंदिरात आहे. कारण या ठिकाणी भाविभक्तांची व्यवस्था करण्यासाठी एक सार्वजनिक हालची सुद्धा गरज आहे. याकडे शासनाने सुद्धा लक्ष देऊन भावी भक्तांचं व्यवस्थितरित्या रक्षण व्हावं यासाठी सुद्धा काम करण्याची गरज आहे, अशी या समितीची मागणी आहे. समस्त भावी भक्तांना 9 दिवसापर्यंत भोजनदान केल्या जातं. त्यानंतर तेथील महिला तेथंच उपस्थित राहतात. भावी भक्त राहण्यासाठी छोटं त्याच्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. या व्यवस्थेमध्ये संपूर्ण गावातील महिला दररोज त्या ठिकाणी जाऊन पूजा अर्चना करतात व हा कार्यक्रम एवढा भव्य असतो की या ठिकाणी संपूर्ण लोक येत असतात व या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घेतात. या वर्षी सर्वात जास्त घटस्थापना 119 होत्या आणि आज त्या.